शहराच्या रखडलेल्या पाणी पुरवठा योजनेवरून पुन्हा एकदा राजकीय टीका टिप्पणीचं वादळ उठलंय. एम I एमचे imtiaz jaleel यांनी थेट devendra fadnavis यांच्यावर आरोप करत या योजनेच्या रखडण्यामागचं सत्य समोर आणल्याचा दावा केलाय. त्यांच्या मते या योजनेला नागपूरला वळवण्याचा सल्ला दिल्यावर फडणवीस चिडले आणि तेव्हापासूनच ही योजना थांबली, हा किस्सा जलील यांनी सांगितला. म्हणजे एकूणच जलील यांच्या बोलण्यानं छत्रपती संभाजीनगरच्या नागरिकांना फडणवीसांमुळे पाण्यासाठी झगडावं लागतंय अशा चर्चा होऊ लागल्यात. जलील यांच्या विधानानं सत्य कडू असतं ते पुन्हा अधोरेखित होतंय का, की यामागं राजकीय रणनीती आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या लाखो नागरिकांना अजून किती काळ पाण्यासाठी झगडावं लागणार आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Chhatrapati Sambhajinagar शहरातील दीर्घकाळापासून रखडलेली पाणी पुरवठा योजना आता पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आली आहे. एम I एमचे खासदार imtiaz jaleel यांनी योजनेमागील किस्सा उघड करत प्रशासन आणि राज्य सरकारवर गंभीर आरोप केलेत. जलील म्हणाले, ही पाणी योजना तेव्हा मंजूर झाली होती तेव्हा तिचा खर्च सातशे कोटी रुपये होता आणि आता दोन हजार पंचवीस चालू आहे आणि योजनेचा खर्च थेट बत्तीसशे कोटी रुपयांपर्यंत गेलाय, तरी देखील ही स्कीम पूर्ण झालेली नाहीये. जायकवाडी धरणापासून chhatrapati sambhajinagar शहरापर्यंत सुमारे पन्नास किलोमीटर अंतरावरून पाणी आणायचं होतं, एक पाईपलाईन टाकायची होती, यात एवढं काय अवघड आहे, रॉकेट सायन्स आहे का, असा परखड सवाल करत जलील यांनी प्रकल्पाच्या अनावश्यक विलंबावर थेट बोट ठेवलंय. त्यांच्या म्हणण्यानुसार प्रकल्पाची व्याप्ती साधी असूनही इतक्या वर्षात तो पूर्ण का झाला नाही याचं उत्तर सरकारने द्यावं लागेल. वर्षानुवर्ष निधी वाढत गेला, कंत्राट बदलली, पण पाणी मात्र नागरिकांपर्यंत पोहोचलेलं नाहीये. त्यांनी थेट म्हटलंय की ही सातशे कोटींची स्कीम तीस टक्क्यांपर्यंत वाढू शकली असती, पण इथं नेते टक्केवारी घेणारे आहेत, त्यामुळेच खर्च थेट बत्तीसशे कोटींवर गेलाय. याशिवाय जलील यांनी हे पण सांगितलंय की या पाण्यासाठी समांतर नावाची कंपनी आणली जात होती. ही कंपनी भाजपचे राज्यसभा खासदार सुभाषचंद्र गोयल यांची होती आणि ते केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्याशी जवळचे मानले जातात, असा थेट आरोप त्यांनी केलाय. यातून स्पष्ट संकेत मिळत आहेत की पाणी योजनेच्या अंमलबजावणीत केवळ प्रशासनाची ढिलाई नाहीये, तर राजकीय वरदहस्त असलेल्या खाजगी कंपन्यांचा हस्तक्षेप आणि त्यामुळे निर्माण झालेला भ्रष्टाचार हा देखील कारणीभूत आहे. imtiaz jaleel यांच्या म्हणण्यानुसार छत्रपती संभाजीनगरच्या पाणी व्यवस्थापनाचा संपूर्ण ठेका एका खाजगी कंपनीला वीस वर्षांसाठी देण्याचं नियोजन होतं. त्यामागं समांतर नावाची कंपनी असल्याचं त्यांनी पूर्वीही म्हटलं होतं. या प्रस्तावित मॉडेलनुसार कंपनीकडे जलपुरवठा, शुद्धीकरण आणि वितरण याबरोबरच पूर्ण नियंत्रण असणार होतं. पण या योजनेमागे सर्व आमदारांची टक्केवारी आधीच निश्चित झाली होती. हा जलील यांचा आरोप थेट भ्रष्टाचाराची पातळी उघड करणार आहे. या संपूर्ण योजनेला मी कट्टर विरोध केला असं स्पष्ट करत जलील पुढे म्हणाले, मी माझ्या मुद्द्यावर ठाम होतो. इतकी महागडी योजना शहरावर लादू देणार नाही हे मी ठरवलं आणि त्याचमुळं माझ्यावर प्रचंड दबाव टाकला गेला, इतका की काही I A S अधिकारी थेट माझ्या घरी येऊन मला समजावण्यासाठी बसायचे. हा गौप्यस्फोट केवळ राजकीय हस्तक्षेपच नव्हे तर प्रशासकीय यंत्रणेवरही दबाव आणण्याची एक उदाहरण देतोय. आणि महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या गौप्यस्फोटानंतर जलील यांनी फडणवीसांसोबतचा जुना वाद पुन्हा उकरून काढलाय. एका मंत्रालयातील बैठकीत फडणवीस चिडले आणि माझ्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला असा थेट आरोप imtiaz jaleel यांनी केलाय. जलील म्हणाले, फडणवीस साहेबांनी मंत्रालयात एक मोठी बैठक बोलवली होती. सुटाबुटातले वरिष्ठ अधिकारी होते, सगळे आमदार होते, सर्वजण आम्हाला पाणी पाहिजे म्हणत होते, पण मी म्हटलं योजना इतकी चांगली असेल तर ती आधी नागपूरला लागू करा. त्यावर फडणवीस चिडले, फाईल्स उचलल्या आणि म्हणाले, आता बघतोच. imtiaz jaleel यांच्या म्हणण्यानुसार या वाक्यामागं केवळ चिडचिड नव्हती तर छत्रपती संभाजीनगरच्या भविष्यातील जलविकासावर इगो आणि सुडाचा परिणाम होऊ शकतो अशी एक प्रकारे भीतीच त्यांनी व्यक्त केली. त्यांच्या मते फडणवीसांचा टोन म्हणजे शहराला पाणी मिळेल की नाही हे आपण ठरवू असा होता, जो एका मुख्यमंत्री पदावर असलेल्या व्यक्तीसाठी न शोभणारा होता. राज्यस्तरीय नेत्यांकडून अशा योजना केवळ राजकीय भावना दुखावल्या म्हणून थांबवल्या जात असतील तर लोकशाही व्यवस्थेचा आणि लोकहिताचा नेमका अपमान होतोय. chhatrapati sambhajinagar सारखं शहर पाण्यासाठी अजूनही तडफडत असताना नेत्यांच्या अशा प्रतिक्रिया सामान्य माणसाच्या हक्काच्या पाण्यावर घाला घालत आहेत असा स्पष्ट संकेत या आरोपातून मिळतो. अशा चर्चांनी राज्यभरात जोर धरलाय. पाण्यासारख्या मूलभूत गरजांवरून राजकीय संघर्ष, आरोप प्रत्यारोप आणि प्रकल्पांची रखडलेली वास्तव पाहता एक प्रश्न स्पष्टपणे समोर येतो, तो म्हणजे शहराचं पाणी नक्की कुणाच्या ताब्यात आहे, जनतेच्या की राजकारणाच्या? imtiaz jaleel यांच्या आरोपांमध्ये कितपत तथ्य आहे आणि योजनेच्या रखडण्यामागं नक्की कोण जबाबदार आहे याचा शोध घेणं आता प्रशासनाची आणि राज्य सरकारची जबाबदारी आहे. या सर्वावर तुम्हाला काय वाटतं? पाणी हे म्हणजे सामान्य जनतेचा अधिकार आहे, पण त्याला राजकारणाचं साधन बनवणं किती योग्य आहे? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.